प्रभाग 6मध्ये भाजपचे गणेश वानकर आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मनोज शेजवाळ यांच्यात अटीतटीची लढत पाहायला मिळाली. कधीकाळी सहकारी नगरसेवक असलेले हे दोघे यावेळी एकमेकांसमोर उभे ठाकल्याने या लढतीकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले होते. अखेर गणेश वानकर यांनी राजकीय डावपेच आखत मृण्मयी गवळी, सुनील खटके आणि सोनाली गायकवाड यांना निवडून आणत पूर्ण पॅनलवर वर्चस्व सिद्ध केले. विजयानंतर बोलताना विठ्ठल वानकर यांनी सांगितले की, झुंडशाही व कोणत्याही दबावाला बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर जनतेने भरघोस मतांनी भाजपच्या पॅनलला निवडून दिले आहे. हा विजय म्हणजे विकासावर जनतेने व्यक्त केलेला विश्वास असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 6चे पॅनलचे प्रमुख म्हणून जे ओळखले जात होते असे गणेशदादा वानकर, त्याचबरोबर दुसरे सहकारी सुनील बापू खटके, आमचे मुरलीताई गवळी, त्याचबरोबर सोनालीताई गायकवाड यांचा प्रभाग 6 मधून भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून या ठिकाणी अधिकृत त्यांचा विजय घोषित झालेला आहे. इथं मला या निमित्ताने इतकंच सांगूच आवश्यकता वाटते की मतदारांनी विकासाला महत्व दिलेलं आहे. झुंडशाहीला आणि दडपशाहीला मतदारांनी केराची टोपली दाखवलेला आहे आणि सर्व मतदारांनी, युवकांनी, आमच्या लाडक्या बहिणींनी, त्याचबरोबर आमचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथचे कार्यकर्ते, सगळ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी हे विजयश्री खेचून आणलेले आहे. त्यामुळं हा विजय सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, तळागाळातील जीवाभावाच्या मित्रांना आम्ही हा विजय त्यांना समर्पित करतोय.